श्री स्वामी समर्थ. बऱ्याच ताईंनी आणि दादांनी आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज पाठवले होते आणि सांगितलं होतं की ताई आमच्यावरती खूप कर्ज झालेलं आहे, तर कर्ज फेडण्यासाठी काय करावं? आमच्या मुलाचं लग्न जमत नाहीये, तर त्याचं लग्न जमावं म्हणून काय करायचं किंवा कुठला उपाय करावा? आमच्या मुलाला नोकरी लागत नाहीये म्हणून काय करावं? त्याच्यासाठी काय उपाय करावा, कुठला उपाय करावा जेणेकरून त्याला नोकरी लागेल? असे बरेचसे प्रश्न आपल्या ताईंनी आणि दादांनी विचारलेले आहेत. तर या सर्व प्रश्नांचे उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या सर्वांचे प्रश्न पाहून आज मी तुमच्यासाठी काही असे रामबाण उपाय घेऊन आलेले आहे, जे उपाय केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये बराच फरक पडणार आहे, जे उपाय केल्यानंतर तुमचं जे भाग्य आहे ते चमकून निघणार आहे, तुम्हाला खूप सारा लाभ या उपायाने होणार आहे. आज जे आपण या व्हिडिओमध्ये उपाय बघणार आहोत ते खास कर्जमुक्तीसाठी आणि लग्न जमत नसेल, मुलाचं लग्न जुळत नसेल किंवा घरापर्यंत पाहुणे येऊन पाहून जात आहेत पण होकारही देत नाहीत आणि नकारही देत नाहीत, अशी जर परिस्थिती असेल तर त्यांनी सुद्धा हे उपाय केले तर चालतील. ज्यांच्या डोक्यावरती भरपूर कर्ज आहे, त्यांनी प्रयत्नही खूप केलेला आहे कर्ज फेडण्यासाठी पण ते फेडू शकत नाहीये, त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय खूप कारगर आहे. आणि ज्यांना नोकरी लागलेली आहे किंवा लागत नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय आहे. ज्यांची नोकरी लागलेली आहे, त्यांचा बॉस त्यांना खूप त्रास देतोय, तो कंटाळून गेला आहात तुम्ही तुमच्या बॉसला वगैरे, तर तुम्ही हे उपाय नक्की करू शकता. तर या उपायामुळे तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व प्रॉब्लेम्स दूर होणार आहेत. या उपायामुळे जवळजवळ तुमच्या जीवनामध्ये जे लाख दीड लाखापर्यंत जर कर्ज असेल तर ते कर्ज जवळजवळ चार ते सहा महिन्यामध्ये फिटून जाणार आहे. असे हे कारगर उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या उपायाला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या सर्वांचं मी Chetana Pravah या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा आपण कर्जमुक्तीसाठी उपाय पाहणार आहोत. जर कोणावरती कर्ज असेल, त्यांचं कर्ज त्यांनी कितीही प्रयत्न केले, कितीही काटकसर केली तरीही ते फेडू शकत नाहीयेत, अशी ज्यांची परिस्थिती आहे त्यांच्यासाठी हा उपाय आहे. हा उपाय करून बघा, तुम्हाला याचा नक्की लाभ होईल. कारण ज्यांनी ज्यांनी हा उपाय केलेला आहे त्या सर्वांचे प्रॉब्लेम्स दूर झाले आणि तुमचाही जो प्रॉब्लेम आहे तो नक्की दूर होईल. हा उपाय नक्की करा. तर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, बाजारामध्ये किंवा आपल्या मार्केटमध्ये सगळीकडे ती गोष्ट अवेलेबल असते आणि कधी-कधी ती गोष्ट आपण आपल्या घरामध्ये घेऊन सुद्धा येतो. तर ज्या गोष्टीबद्दल मी बोलतीये ती गोष्ट आहे डाळिंब. त्या डाळिंबाचा उपाय आपल्याला काय करायचा आहे, तर ते डाळिंब आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आतमध्ये जो बियाचा भाग असतो तो पूर्ण बिया वगैरे जे दाणे वगैरे आतमध्ये असतात ते आपल्याला पूर्ण काढून घ्यायचे. तुम्ही हवं तर ज्यूस वगैरे करून पिऊ शकता किंवा लहान मुलाला वाटू शकता, नाहीतर तुम्ही त्या दाण्यांचा ज्यूस करूनही पिऊ शकता. पण आपल्याला जे उपयोगात येणार आहे ते त्याची साल आहे. तर त्या डाळिंबावरची जी साल आपण काढून ठेवलेली आहे ती साल आपल्याला सावलीमध्ये वाळवायची आहे. उन्हात अजिबात आपल्याला ती साल ठेवायची नाहीये. ज्या वेळेस ती साल वाळेल त्यावेळेस आपल्याला त्याला मिक्सरच्या एखाद्या जारमध्ये घालून पूर्ण बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. आणि त्या पेस्टमध्ये जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्हाला त्यामध्ये गंगाजल मिक्स करायचं आहे आणि एक चमचा हळद मिक्स करायचं आहे आणि सर्व एकत्रित करून आपल्याला ते घ्यायचं आहे. मिक्सर झालेलं आहे ते आपल्याला दररोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर तिलक करताना वापरायचं आहे. हा उपाय आपल्याला नऊ मंगळवार करायचा आहे. नऊ मंगळवारमधील एखादा जरी मंगळवार चुकला तर काहीच टेन्शन घ्यायचं नाहीये. जर चुकला तर हरकत नाही. पुढचा जो मंगळवार येणार आहे त्या मंगळवारपासून आपल्याला परत नऊ दिवस कंटिन्यू सलग करायचा आहे. ज्यावेळेस हा उपाय तुम्ही करता त्यावेळेस यामध्ये अजिबात खंड पडू द्यायचं नाहीये. मग हळूहळू तुमच्यावरती जे काही कर्ज झालेलं आहे, जे काटकसर करून तुम्ही ते कर्ज फेडण्याचा प्रयत्न करताय तरी ते फिटत नाहीये ना, तर हा उपाय नक्की करून बघा, याचा तुम्हाला नक्की लाभ होईल. बऱ्याच लोकांनी हा उपाय केलेला आहे आणि बऱ्याच लोकांना या उपायाचा फायदा झालेला आहे. ज्यांनी ज्यांनी हा उपाय केलेला आहे त्या सर्व दादांनी आणि ताईंनी आम्हाला फोन करून सांगितलेला आहे की ताई, तुम्ही जे उपाय आम्हाला सांगितला होता त्या उपायामुळे आम्हाला बराच लाभ झालेला आहे. आमचं जवळजवळ लाख दीड लाखापर्यंत कर्ज होतं, ते सर्व कर्ज आज पूर्णपणे फिटून गेलेलं आहे. तर आम्ही या उपायामध्ये सातत्य ठेवल्यामुळं आमचं हे सर्व कर्ज फिटलेलं आहे. तर मला असं वाटतं की तुम्हीही या उपायाचा नक्की फायदा घ्या आणि तुमच्या डोक्यावरती जे काही कर्ज आहे ते नक्की फेडा. पुढचा उपाय जो आपण पाहणार आहोत तो आहे, जर तुमचं लग्न जमत नसेल, मग तुम्ही मुलगा असाल किंवा मुलगी असाल किंवा तुमच्या मुलाचं लग्न जमत नाहीये किंवा मुलीचं लग्न जमत नाहीये, अशी जर परिस्थिती असेल तर तुम्ही एक काम करायचं आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला आपल्या मुलाला किंवा मुलीला आंघोळ झाल्यानंतर स्वामींची किंवा दत्तगुरू महाराजांची पूजा करायला सांगायची आहे आणि ज्यावेळेस ते पूजा करतात त्यावेळेस त्यांना परिधान करण्यासाठी पिवळे वस्त्रच द्यायचे आहेत. आणि ज्यावेळेस स्वामींची पूजा करतो त्यावेळेस त्यांच्यावरती अर्पण करण्यासाठी जे आपण फुलं वापरतो तीही फुलं आपल्याला पिवळीच वापरायची आहेत. त्यामुळे तुमच्या मुलीच्या किंवा मुलाच्या जीवनामधील लग्नाचे जे योग आहेत ते हळूहळू बनत जातील आणि लवकरच त्यांचंही लग्न जुळून येईल आणि लवकरच त्यांचं लग्न होईल. तर हा उपाय सुद्धा तुम्ही नक्की करा. आणि तिसरा उपाय आहे, ज्यांना नोकरी लागत नाहीये, ज्यांना जॉब लागत नाहीये आणि ज्यांना लागलेला आहे पण त्यांचा बॉस खूप त्रास देतोय ना, अशा सर्वांसाठी आहे. आणि त्याच सोबत तुमचे जर पैसे कोणाकडे अडकलेले आहेत किंवा तो पैसा देत नाही, मागून मागून कंटाळला आहात, तो तुम्हाला पैसे परत करत नाही, तर अशा सर्वांसाठी हा तिसरा उपाय आहे. तुम्हाला इथे सुद्धा डाळिंबाचाच उपाय करायचा आहे. तुम्हाला बाजारामधून किंवा मार्केटमधून तीन डाळिंब घेऊन यायचे आहेत आणि ते तीनही डाळिंब तुम्हाला शनिवारच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी हनुमानजीच्या मंदिरामध्ये नेऊन ते हनुमानजीच्या चरणावरती समर्पित करायचे आहेत. त्यासोबत मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. त्या मंत्राचा जप तुम्हाला मंगळवारी आणि शनिवारी सकाळी दहा माळा आणि संध्याकाळी दहा माळा अशा पद्धतीने करायचा आहे. लवकरच तुमचे जिथे पैसे अडकले असतील ते सर्व पैसे तुम्हाला मिळून जातील. हा उपाय तुम्हाला तीन मंगळवार करायचा आहे आणि तीन मंगळवार जर हा उपाय तुम्ही केला तर तुमचे पैसे कोणाजवळही अडकलेले असू द्यात, ते लवकरात लवकर तुम्हाला भेटून जातील. तुम्ही स्वतः मागायची गरज नाही, तो स्वतः घरापर्यंत तुमचे पैसे घेऊन येईल आणि तुमचे पैसे तुम्हाला नक्की भेटतील. ज्यांचे पैसे अडकलेले आहेत, ज्यांचे पैसे भेटत नाहीयेत, मागून मागून थक्क झाला आहात, तुम्हाला जर हा उपाय करायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ताई आमचेही पैसे अडकलेले आहेत आणि आम्हालाही हा उपाय करायचा आहे, तर तो मंत्र आम्हाला सांगा. तर मी कमेंटमध्ये तुम्हाला तो कुठला मंत्र आहे जे जाप केल्यानंतर किंवा हे उपाय केल्यानंतर ज्या मंत्राचा जप करायचा आहे तो मंत्र कुठला आहे हा मी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण उपायासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.